नमस्कार, महाराष्ट्र योजना कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की दिव्यांग बांधवांना स्वावलंबी करण्यासाठी पर्यावरणीय फिरते दुकान शॉप ऑनलाईन ई व्हेकल मोफत उपलब्ध करून देणार आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य अपंग वित्त विभाग व महामंडळाकडून अर्ज स्वीकारले जातात. दिव्यांग बांधवांना स्वावलंबी करण्यासाठी हे दुकान देण्यात येणार आहे. या दुकानामुळे दिव्यांगांना रोजगार मिळेल आणि तेही स्वावलंबी व्हावेत. दिव्यांगांना फिरते दुकान मिळण्यासाठी अर्ज करण्याची पद्धत दिव्यांग वित्त विभाग मंडळाच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा लागतो. या दुकानासाठी अर्ज करण्यासाठी किमान 40% अपंगत्व असणे आवश्यक आहे व याचा लाभ हा जे महाराष्ट्राचे रहिवासी आहेत तेच घेऊ शकतात आणि जे 40%पेक्षा जास्त अपंगत्व आहे तेच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि दुसरे म्हणजे जे दिव्यांग बांधव आहे ज्यांनी या अशा कुठल्या व्हेकल दुसऱ्या दुसऱ्या कुठल्या योजनेमधून ज्यांचा लाभ घेतलेला आहे त्यांना त्यांचे अर्ज या ठिकाणी बाद करता येणार आहे. ज्यांनी कुठल्याही योजनेचा हा लाभ घेतलेला नाही, म्हणजेच कुठलेही ई व्हेकल वगैरे कुठलेही चेअर्स वगैरे त्यांनी घेतलेले नाही, अशाच बांधवांना या ठिकाणी हा लाभ मिळणार आहे. आणि हे जे आपण अर्ज करणार आहोत याची 22/1/2025 पासून ते 6/2/2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपण या ठिकाणी अर्ज करू शकतो. आणि यासाठी जे आवश्यक कागदपत्रे लागतात आपण ते आता बघणार आहोत. Aadhaar card, PAN card, passbook, passport photo, mobile number, email ID, domicile certificate, ration किंवा मतदान कार्ड, दिव्यांग प्रमाणपत्र, UDID card, अर्जदाराचे दिव्यांगत्व प्रमाण किमान 40%पेक्षा असावे. व सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे या ठिकाणी अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे सर्व अगोदर हे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.